साठ दिवस इंग्रजी वाचन उपक्रमाचा दिवस चौतीसवा आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला आईचा उच्चार आई असलेले शब्द पाहायचे आहेत. उद्यापासून आपल्याला आईचा उच्चार काय करायचे, आपल्याला अ असलेले शब्द शिकायचे आहेत. आजपर्यंतचे सगळे शब्द तुम्हाला समजले का? खोटं बोलायचं नाही सगळ्या. हा, मग जे येत नाही ते काय करायचं, मला विचारायचे. जे शब्द तुम्हाला येत नाहीत ते काय करायचे, बा दुसरीकडे लिहून ठेवायचे किंवा खून करून ठेवायचे आणि ते दुसऱ्या दिवशी आल्यावर किंवा मधल्या सुट्टीमध्ये ते विचारायचे. आता शिकला तर शिकतात, बरोबर आहे. आणि जर एखाद्याला वाटलं की कसं विचारू मॅडमला, मॅडम रागवतील, तसं नाही. आम्ही तुम्हाला कधी सांगायला तयार आहोत, फक्त विचारणारा पाहिजे. आणि जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला अडचणी येतील, अभ्यासच नाही केला तर अडचणी येईल का? नाही. जो अभ्यास करतो त्याला मग अडचणी येतात आणि जो काहीच करत नाही त्याला अडचणच येणार नाही ना. म्हणून अभ्यास करायचा, अडचणी तुमच्या लिहून ठेवायच्या आणि आम्हाला विचारायच्या, सरांना विचारायची, मला विचारायची, त्या नवीन मॅडमला विचारायची, कोणी आम्ही तुम्हाला सांगू. चला मग बघा, हा कोण सांगतं? यश सांग, मोठ्याने सांग. स्ट्राईप. बघा S T R I stri झाला. एस टी आर आय चा एक गट तयार झाला. अनन्या, नंदिनी काल म्हणली होती तू मोठे शब्द मला येणार गेलेत म्हणली होती की नाही. आपण गट पाडून शिकायचेत ना. बघा S T R I stri. बघा एस टी आर काय झाला त्याचा स्ट्रा, हा, आणि आयचा ई. बघा स्ट्रा, स्ट्रा कसा लिहायचा? एस एस ला स ला ट जोडायचं, त्याचा ट्र करायचा असा, त्याला काना द्यायचा आणि ई लिहायचा, स्ट्राई झाला. आणि पी चा प, स्ट्राईप. बघा S T R I P E म्हणा, स्ट्राईप. हा बघा टी आय चा ट्राई, टाई, आणि T L T L E चा टाई, टी चा काय झाला रे?
Title.
ट झाला, टाईट. आणि एल ई चा L E चा ल, टायटल.
Title. Title.
या ठिकाणी ई कसा आलेला आहे? सायलेंट आला. ई चा उच्चार अ आहे, तो सायलेंट आहे. बघा T I T L E title. Mohit वही खाली ठेव. हा बी एल आय सांगा, ब्लाई. बघा बी च्या पुढे ए नाही म्हणून बी चा ब अर्धा झाला. एल आय चा लाई, मग काय झाला? ब्लाई. बी एल आय ब्लाई. एन च्या पुढे परत ए नाही, मग ह्या ई वर अनुस्वार द्या किंवा अर्धा न लिहा आणि डी चा ड. बघा एवढ्या सोप्या पद्धतीने सांगितल्यावर यायला पाहिजे. B L I N D blind.
हा बघा, टी डब्ल्यू आय टॉय. टीचा ट, टीच्या पुढे ए नाहीये, मग आपल्याला ट अर्धा लिहिता येतो का? नाही. मग त्याचा काय करायचं रे? पाय मोडायचा असा. आणि डब्ल्यू आय चा वाई, टॉय. आणि सी चा स का क? सी चा स. सी च्या पुढे काय आलाय रे? ई आलाय, म्हणून सी चा उच्चार काय करायचा? स. ई आय आणि वाय असेल तर स उच्चार करायचा. सी च्या पुढे ई आलाय म्हणून काय करायचं? त्याचा स उच्चार करायचा. बघा, T W I C E twice. हा, W H I W H चा व झाला. हा, आणि ह्या आईचा आई, वाई म्हणजे काय झाला? वाई. डब्ल्यू एच आय चा वाई आणि एल ई चा ल, वाई. म्हणा W H I L E while. Someshwari बस. हा, डी ई चा नाही ना, डी चा डी झाला. ई चा या, या, या ठिकाणी ई ची वेलांटी झाली बघा, डी. हा, एस आय चा झा. एस चा उच्चार आपल्याला त्या ठिकाणी काय करायचा आहे? झ करायचा आहे. हा, मग एस आय चा काय झाला? झाई. आणि जी चा या ठिकाणी उच्चार होत नाही. आणि एन चा काय करायचा मग? न. काय झाला रे मग? डिझाईन. हा, म्हणा D S I G N design. हा बघा, पी आय चा पाई, पाई झाला. पी आय चा कसं लिहायचं बघा, पी आय चा पाई झाला. एन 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 लिहायचा. या ठिकाणी ई आय एन च्या पुढे काय आला रे? ई. ई हा सायलेंट आहे. ई काय झाला? सायलेंट. ई चा उच्चार अ आहे, तो लिहायचा नाही आपल्याला, तो सायलेंट आहे. मग ए, ए, ए म्हणजे काय शिकवले तुम्हाला आपण सुरुवातीला स्वर शिकताना? ए चा काय झाला होता? ए. मग बघा, पाई नॅ, पाईनॅपल. बघा असा लिहायचा पाईनॅपल. बघा म्हणा माझ्या मागे, P I N E A double P L E pineapple. हा सांगा, व्ही ए आर आय. हा कोण सांगते? व्ही ए चा व, आर आय चा राई, व राई. ई सायलेंट आहे. आणि टी वाय चा टी. पाठीमाग आपण पाहिले वाय आले की त्याचं काय करायचं आपल्याला? वेलांटी करायची. व्हरायटी. म्हणा V A R I E T Y variety, variety. हा, D R I ड्राईव्ह. बघा, डी आर चा ड्र. हा, ड्राईव्ह. बघा, मग ड काढते, अर्धा काढता येत नाही आपल्याला. टीच्या काय करायचं, खाली आपल्याला असं असा र काढायचा आहे. ड्राईव्ह आणि आईचा ई, ड्राईव्ह आणि व्ही चा व, ड्राईव्ह. हा बघा, D R I V E drive. हा, आता या ठिकाणी के चा उच्चार होत नाहीये. हा बघा, काय झालं रे मग सांगा. नाही, नाही आणि एफ ई चा फ, knife. K N I F E knife. नीट म्हणा, K N I F E knife. हा, टी I चा टाई. हा, आणि एन वाय चा नी, tiny. T I N Y tiny. हा, डब्ल्यू I चा वाई. हा, पी चा wipe. W I P E wipe.
Mine.
सगळ्यांनी सांगू नका, तसं गोंधळ होतो. एम I चा माई आणि एन ई चा mine. M I N E mine. हा, एल I चा लाई आणि एम ई चा lime. L I M E lime.
High.
High, H I चा हाय आणि या जी एच चा काय होतोय? आ या ठिकाणी जी एच चा उच्चार होत नाही, फक्त हाय म्हणायचं. त्याला आपण हाय म्हणतो. आपण काय म्हणतो? H I G H high म्हणतो की नाही? तर याचा उच्चार हाय होतो. H I G H high. हा हा ए चा अ, एल I चा सांगा ला आणि व्ही चा व, अलाईव्ह.
Alive.
हा म्हणा, A L I V E alive. S काय अडचण आहे का?
Silent.
साय सांग S sly, S L I sly आणि सी चा स, slice.
Silent.
S L I C E slice. हा, व्ही ओ चा बघा, व्ही ओ I या ठिकाणी व्ही ओ चा व आणि आय चा E, Y. V O I Y आणि सी चा स, voice. V O I C E voice. हा, के आय चा काई आणि जी एच टी चा ट. हा, kite. K I G H T kite.
थांबा, आधी पहिला शब्द पूर्ण होऊ दे जावा. हा, आणि मग दुसरा सांगायचा. हा, एल I चा लाई आणि जी एच टी चा बघा, एल I चा लाई आणि G H T light. L I G H T light. सांग नंदिनी, सांग. साई, एस I चा साई आणि झेड ई चा झ, size. S I Z E size. हा, W I चा वाई आणि एस ई चा झ. एस चा उच्चार या ठिकाणी झ काय, wise. W I S E wise. हा, N O I नॉई, नॉ. बघा, नॉ कसं लिहायचं असतंय? असं नॉई आणि एस ई चा झ, नॉईज. हा, N O I S E noise. शांत बसा प्रीतीला. थांबा, प्रीतीला शांत बसा. हा, आर I चा आणि एफ ई चा मग काय झाला? R I F E rife. हा, कार्तिक सांग. एस टी आर I चा सांग. बघा, एस टी आर ट्रा स्ट्र आणि आय असला तर काय करायचं? ई आय करायचं आपल्या त्याचा. मग काय झालं रे? स्ट्राई. आणि के ई चा क, strike. S T R I K E strike. समजले सगळ्यांना शब्द? कोणता येत नाही का? येते सगळ्यांना?